नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आषाढ तळणमध्ये आज आपण लोणच्याच्या खारातील मसाला पुरी आणि पराठे कसे करायचे ते पाहू. फ्रेंड्स, आषाढ महिन्यात तळणीचे वेगवेगळे पदार्थ करून भगवंतास नैवेद्य दाखवला जातो. याला आषाढ तळण किंवा आखाड किंवा आकाड तळण असे म्हणतात. एका भांड्यात एक पळीभर लोणच्याचा खार, त्यात अर्धी वाटी पाणी घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार तिखट मीठ घालायचे, दोन लसणाच्या पाकळ्या खिसून घालायच्या. फ्रेंड्स, आषाढ तळण्याचे दुसरे शास्त्रीय कारण असे की आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पावसामुळे पाणी प्रदूषित झालेले असते आणि शरीराला दूषित पाणी मिळाल्यामुळे आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठीही तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. आता या मसालेदार पाण्यात दोन वाट्या कणिक घालायची. फ्रेंड्स, तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करतात आणि या काळात चयापचय क्रियाही चांगली असते. आता हे मिश्रण छान मिक्स करून कणिक मळून घ्यायची. गरज वाटल्यास त्यास आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि छान कणिक मळून घ्यायची. आता हे मिश्रण छान मळून झालं आहे. आता हे मळून घेतलेली कणिक पाच मिनिटं छान तिंबून घ्यायची, त्यामुळे पुऱ्या छान फुगतात. फ्रेंड्स, मसाला पुरीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता या कणकेचा मोठा उंडा घेऊन त्याची मोठी मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची. ही पोळी जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही लाटायची नाही. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. पोळी लाटून झाली आहे. आता वाटीच्या सहाय्याने दाब देऊन छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. एक एक पुरी लाटण्यापेक्षा या पद्धतीने एकाच वेळी चार पुऱ्या तयार होतात आणि आपला वेळही वाचतो. फ्रेंड्स, माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने सर्व पुऱ्या करून घ्यायच्या. आता कढईत तेल गरम करून त्यात ह्या पुऱ्या दोन्ही बाजूने खमंग खरपूस तळून घ्यायच्या. पहा, पुऱ्या कशा छान टम्म फुगल्या आहेत. फ्रेंड, नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फ्रेंड्स, आषाढ तळणमध्ये विविध प्रकारचे तळणीचे पदार्थ केले जातात. विविध प्रकारची भजी, पापड, बटाटे वडे, तिखट मिठाच्या पुऱ्या, गोड पुऱ्या, घारगे, गुळाच्या कापण्या अशा प्रकारचे तळणीचे पदार्थ केले जातात आणि या काळात आपण खाल्लेले पदार्थही चांगले पचतात. एकूणच काय, पूर्वीचा काळ आणि आरोग्य या गोष्टी लक्षात घेऊन आषाढ तळण केले जाते.
आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात, यालाच आषाढ तळण असे म्हणतात किंवा आखाड तळण असे म्हणतात. आणि दुसरे असे की मुलीला माहेरी बोलवून विविध प्रकारचे तळणीचे पदार्थ करून लेक जावयाला चमचमीत पदार्थाचा मान दिला जातो. सर्व पुऱ्या झाल्यावर त्या पुऱ्या टम्म फुगलेल्या राहण्यासाठी टाचणी किंवा टूथपिकने एक होल पाडायचं, जेणेकरून पुरीतली हवा बाहेर जाऊन पुरी छान फुगलेली राहते. लोणच्यातील खाराच्या मसाला पुरी तयार आहेत. या पुऱ्या दह्याबरोबर छान लागतात. पहा पुऱ्या कशा छान फुगलेल्या आणि खमंग आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. आता मसाला पराठे कसे करायचे ते पाहू. मसाला पुरी करण्यासाठी जी कणिक मळली होती त्या कणकाचा छोटा उंडा घेऊन तो पातळसर लाटून घ्यायचा. पराठा छान पातळ लाटून झाला आहे. आता हा पराठा गरम केलेला तव्यावर दोन्ही बाजूने तूप सोडून खमंग भाजून घ्यायचा. पराठा खमंग आणि खरपूस भाजून झाला आहे. या पद्धतीने सर्व पराठे करून घ्यायचे. हा पराठा लोणचं, सॉस, दह्याबरोबर खाण्यास छान लागतो. फ्रेंड्स, तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.